मोदी साहेबांचं नेतृत्व ज्या पक्षाला आहे आमच्या महायुतीला तुझ्या मोठ्या मिळणारच आहे त्यामुळे या साती वेळा या मतदारसंघातील जनतेनं मला आशीर्वाद दिला आहे त्यांच्या आशीर्वादानंच मी चांगलं काम करू शकलो आज आदरणीय साहेब आमचे वडील ते नाही आहेत परंतु सातत्यानं त्यांची शिकवण त्यांनी त्या ते घालून दिलेला मार्ग त्याच्यावर आम्ही सातत्यानं काम करत राहिलो आणि त्यामुळे आठव्या निवडून या आठव्या वेळीसुद्धा मला वाटतं सर्वाधिक मसानं या मतदारसंघातील जनता मला निवडून असा मला विश्वास आहे काय रा, राज्यात देखील काय स्थिती राहील काय विश्वास आहे महायुतीला किती जागा मिळ मिळतील असं वाटतंय नाही आता सगळेच सर्वे सांगतात आता मागच्या चार पाच दिवसामध्ये मी म्हटल्याप्रमाणे आमच्या महायुतीला नेतृत्वच आणि मार्गदर्शनच आदरणीय विश्वनेता प्रधानमंत्री मोदी साहेबांचा आहे त्यामुळं मला वाटतं एकशे साठ एकशे पासष्ट जागेच्यापेक्षाही एक जास्त जागा महायुतीच्या राज्यामध्ये येतील